शुक्रवारी संदीपान भुमरे आणि विलास भुमरे या बापलेका बरोबरच विनोद पाटील यांच्या नावे देखील उमेदवारी अर्ज खरेदी करण्यात आला आहे. त्यामुळे राजकीय चर्चेला उधाण आले. महायुतीचा उमेदवार कोण असणार यातील उत्सुकता शिगेला पोहोचले. दरम्यान 2 दिवसात 85 जणांनी 171 उमेदवारी अर्ज खरेदी केले. त्यापैकी 7 जणांनी उमेदवारी अर्ज देखील दाखल.
लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला गुरुवारी सुरुवात झाली. पहिल्या दिवशी 60 जणांनी 118 उमेदवारी अर्ज खरेदी केले, तर अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांनी पहिला उमेदवारी अर्ज दाखल करून महायुती महाविकास आघाडी MIM पक्षाविरोधात निवडणुकीचे रणशिंगार फुंकले आहे. दुसऱ्या दिवशी 25 जणांनी 53 उमेदवारी अर्ज दाखल केले. यामध्ये महायुतीचे इच्छुक उमेदवार संदीपान भुमरे यांचा मुलगा विलास भुमरे आणि विनोद पाटील यांच्या नावे देखील 3 उमेदवारी अर्ज खरेदीची नोंद आहे. त्यामुळे तिघांपैकी महायुतीचा उमेदवार कोण असणार याबाबत तर्कवितर्काला उधाण आलं आहे. वरिष्ठ पातळीवरून अधिकृतरित्या अद्याप कोणालाच उमेदवारी जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र तिघांनी अर्ज खरेदी केल्यामुळे राजकीय वातावरण तापलंय. समर्थकांमध्ये खळबळ उडाली असून काही खुशी काही गम असं त्यांचं मधलं वातावरण बघायला मिळत आहे. अपक्ष हर्षवर्धन जाधव, बहुजन महापार्टीकडून मनीषा उर्फ मंदा खरात, अपक्ष खान इजाज अहमद, अपक्ष सुरेश आसाराम फुलारे, अपक्ष खाजा कसीम शेख, हर्षवर्धन जाधव यांचे सूचक अमोल लक्ष्मण मसारे आणि हिंदुस्थान जनता पार्टीकडून बबन गीर उत्तम गीर गोसावी असे एकूण 7 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.